पालघरच्या पूर्व भागात मोखाडा तालुक्यात पावसाचा अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस कालपासून मुसळधार कोसळत असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मोखाडा खोडाळा कसारा मार्गावरील गारगाई नदीच्या पुलावर पाणी साचल्याने हा मार्ग रात्रीपासून ते सकाळपर्यंत काही काळासाठी पूर्णपणे बंद करण्यात आला. परिणामी वाहनचालकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. दरम्यान करोड आणि पाचघर या गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेला असून या गावांचा बाहेरील जगाशी संपर्क पूर्णपणे तुटला आहे. कुर्लोत परिसरातून वाहणाऱ्या पिंजाळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीच्या प्रचंड प्रवाहामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. तसेच डोलहारा देवबान दरम्यान खोडाळाकडे जाणारा मुख्य रस्ता वळणावर खचल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की आवश्यक कामाशिवाय प्रवास करू नये आणि सुरक्षित राहावे.